नमस्कार, मी स्वप्नजा कुलकर्णी, श्री स्वामी समर्थ. यावेळी दिव्यांची अमावस्या ही कधी आहे हे आपण आज जाणून घेऊया. आणि लोक जे गटारी अमावस्या म्हणून या दिवसाला संबोधतात हे किती योग्य आहे हे आपण जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरू करण्याच्या आधी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचं आहे. ही महत्त्वाची माहिती सगळ्यांपर्यंत तुम्हाला पोचवायची आहे, तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. यावर्षी दीप अमावस्या म्हणजे जी आषाढातली अमावस्या येते ती तीन तारखेला म्हणजे तीन वाजून पन्नास मिनिटांनी सुरू झालेली आहे. सोबतच ही अमावस्या दुसऱ्या दिवशी म्हणजे चार तारखेला चार वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत असणार आहे. दुसऱ्या दिवसाच्या या अमावस्येला दर्श अमावस्या म्हणून संबोधले जाते. आणि आपल्याला जी दिव्यांची अमावस्या, दिव्यांचे पूजन करायचे आहे हे तुम्हाला चार तारखेलाच करायचं आहे. सकाळी पहाटे तुम्ही सूर्य उगवायच्या आधीही पूजा करू शकता किंवा संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर सुद्धा करू शकता. दिव्यांचा पूजन करण्याचा हा दिवस असल्यामुळे याला दीप अमावस्या असं म्हणतात. खूप लोक याला गटारी अमावस्या म्हणून संबोधतात. हे किती योग्य आहे? एकदम ग चुकीचं आहे. गटार म्हणजे काय? जे घाण वाहून नेतात त्याला म्हणतात गटार. आणि आपणच आपल्या हिंदू धर्माचा अपमान केलेला आहे की गटारी अमावस्या म्हणून. हे कितपत योग्य आहे? हे पूर्ण चुकीचं आहे. हा इंग्रजी शब्द आपण आणलेला आहे गटारी अमावस्या. ह्याला म्हणतात गतहारी अमावस्या. गटार वाहून नेणाऱ्याला गटारी अमावस्या असं लोकांनी संबोधलं, पण हे पूर्ण चुकीचं आहे. या दिवशी मांस मस्ती लोक खूप दाबून खातात, पण हे अतिशय अयोग्य आहे, एकदम चुकीचं आहे. अमावस्येच्या दिवशी पूर्णपणे सात्विक आहार घ्यावा, कुठचीही मांस मच्छीचा आहार घेऊ नये. या दिवसाला विशेष महत्त्व असं आहे की आजपासून उद्यापासून जेव्हा आपण अमावस्या संपेल तेव्हापासून श्रावण सुरू होतो. श्रावणानंतर आपण चार महिने जे आज श्रावणापासून आपण जे चार महिने चातुर्मास पाळतो, हे दिवस असतात त्यावेळी जे अयोग्य आहार घेतलेला आहे किंवा काय ते जे पचण्यास योग्य नाही आहे अशा गोष्टी टाळण्यासाठी आपण या कालावधीमध्ये उपवास ठेवतो, सात्विक आहार घेतो. तर या गोष्टीसाठी आपण ह्याला चातुर्मास म्हणून संबोधले जाते. दीप अमावस्येच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सगळे दिवे आपल्या घरातले असतील ते घासून पुसून स्वच्छ करा. त्याच्यात छान तेलाचे वा तेलाच्या वाती घाला. त्याच्यासोबत तुम्हाला पाच कणकेचे दिवे करायचे आहेत, गूळ घातलेले. तुम्हाला त्या पाच कणक्याच्या पूजांची सुद्धा पूजा करायची आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे, फुलं व्हायची आहेत. सोबत तुम्हाला त्या कणकेच्या दिव्यांनी आपल्या सगळ्या घरातल्या दिव्यांना ओवाळायचं आहे, त्यांची पूजन करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला दिव्याची पूजा करायची आहे. दिव्याची पूजा करताना मंत्र मी खालीही देत आहे, तो तुम्हाला म्हणायचा आहे. सोबतच आज अमावस्या असल्यामुळे लक्ष्मी मातेचं सुद्धा आगमन आपल्या घरी होत असतं, त्यामुळे सगळ्यांनी छान लक्ष्मी मातेचा सुद्धा जप करायचा आहे. लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घ्यायचं आहे आणि लक्ष्मी मातेची सुद्धा प्रार्थना करायची आहे. धन्यवाद.